भावानो मला काय दिसतंय तुम्हाला दाखवतो आता घरी जाता जाता. हे बघा, हे दिसलंय तुम्हाला? लय बेकार दिसतंय तुम्हाला काय सांग भावानो. मला गेंडा दिसलाय, गेंडा. तुम्हाला दाखवू का गेंडा? अरे लय गेंडा आहे की इथं. तर भावानो बहिणींनो, मी आज तुम्हाला असं महाराष्ट्रातलं ठिकाण दाखवणार आहे ना, ते कुठल्याच ब्लॉगरनी कोणी आतापर्यंत तुम्हाला दाखवलं नसेल. मी अशा ठिकाणी जाणार आहे. तर बघा दादा पुढं कुठे निघालोय ते. धीरज पण आहे माझ्यासोबत. समजून घ्या, पहिलाच ब्लॉग आहे. भावानं आमची वाट चुकल्या, त्याचं घर काय माहित नाही. आम्ही आता वाट शोधतोय बघा, वाटच आम्हाला माहित नाही शुभ्याचं घर कुठं आहे ते. तर आता गल्ली बोळातनं चाललोय आम्ही, बघूया आता शुभ्याचं घर सापडतंय का.
खाली जा इकडनं वाट आहे.
डॉगेश बाय, डॉगेश बाय, डॉगेश बाईने काय ओळख दिली नाही. शुभ्याला घेतलेला आहे आपण आता आपला शुभम डॉग. शुभम डॉग हाय जरा आपल्या
हाय हाय हाय
शुभम डॉगचा हाय जाम
हाय पब्लिक.
नादाला लागायचं नाही.
हा.
तोपर्यंत धीरज भाऊचा हात आहे आपल्या पाठी, तोपर्यंत आपण निवांत आहे.
शंभर के नॉन स्टॉप.
हा यायला लागतं, यायला लागतं या जंगलात, यायला लागतं या जंगलात.
बात करते का याला? हा तलावा भाई, हा तलावा कोणता आहे काय माहित नाही, सॉलिड आहे.
भावानो काय विषय झालाय काय माहित नाही. आम्ही गाडी थांबवल्या, तुम्ही पाठीमाग बघत दिसतच असेल तुम्हाला. पण भावानी व्ह्यू चांगला आहे बरं का इथला, बघा तुम्हाला दाखवतो. पाण्यात मला वाघ दिसतोय आंघोळ करताना. शिव तुला दिसला का वाघ?
हे काय पाण्यात काय ते बघाय.
कुठं आहे बघा? ब्लॅक ब्लॅक टायगर आहे काय? भावान तुम्हाला दाखवतो थांबा. हे बघा किती वाघ आहे ती, लय मोठं मोठं वाघ आहे ती. भावानो या गुफेत आत्ता आहे ना कोल्हा गेलाय, कोल्ह्याच पिल्लू गेलंय, म्हणजे इथं मोठा कोल्हा पण असेल. पण बाहेर काही येणं झालंय मग.
आणि मोठा कोल्हा बघा इथं आहे.
टेक्नॉलॉजी आहे
हा हा
सिस्टम माझ्या.
भावांनो, पडलो असतो आत्ता. आत्ता कोल्ह्याचं पिल्लू दिसलंय आम्हाला, पण पळून गेलं, गायबच झालं एकदम भूतासारखं. कुठे गेले काय माहित. ए थांबा थांबा थांबा.
आता मी दाखवते आपण
अरे भाऊ निघाला मला सोडून, भाऊ निघाला सोडून, पळत निघालो बघा मी.
पुढे झालं इकडं आपण डोंगरात आलोय आणि गाडी आमच्याकडे डिओ आहे. अडकली का नाही तिथं सोडून यायची, पर्यायच नाही.
भावानं आम्हाला उतरवलंय आणि एकटाच निघाला आता बघा, एकटाच निघाला ह्यो. आम्ही दोघं चालत निघालोय कारण रोडच असलाय, गाडी स्लिप वगैरे व्हायची म्हणून आम्ही दोघं उतरलोय. आणि इथं आम्हाला करवंदाचं झाड दिसलंय बघा. करवंद आहे का बघूया आपण.
पुढं काय
इथं तर नाही काय. आम्ही आलो डोंगराच्या वर.
हो.
भावानो काय लोकेशन आहे बघा. मला वाटलं हरणं काय भेटतील वर येऊन, पण ही म्हशी आहे इथं. भावानं पावसाचं वातावरण झालंय, पावसा भिजलो ना लय बेकार अवस्था होणार आहे, लय म्हणजे लय बेकार अवस्था होणार आहे. कारण डोंगराच्या वर आहे आम्ही टोकाला, आणि पाऊस पडला लय बेकार अवस्था होणार आहे. एवढी बेकार एवढी बेकार काय बोलायचं कामच नाही. आणि तुम्हाला आता दाखवू का कुठं आहे आम्ही? दाखवू का? नाही दाखवत. दाखवू का? दाखवू का? हे बघा तिकडे एक कडा आहे आणि हा एक कडा आहे. आधी कुठल्या कड्यावर जाऊ कळण झाले. भावनो माझा फोन जरा ही आहे सॅमसंगचा आहे म्हणून एवढी क्लॅरिटी देणं झाल्या. तुम्ही सपोर्ट करा आता तेवढं समजून घ्या, समजून घ्या. भावानं मला गेंडा दिसला, गेंडा तुम्हाला दाखवू का गेंडा? अरे लय गेंडा आहे की इथं, लय म्हणजे लय एवढं गेंडा आहे ती मार म्हणून जरा लांब पळायला लागते. काय बोलायचं काम नाही, पण काय विषय मला बघून आहे ना तीच लांब पळायला लागली ते. गेंडा गेंडा बघा, गेंडा बघा, गेंडा. अरे गेंडा पळून निघालाय मला आता. ही भावा बरोबर आहे का सांगा?
हे बघा पळायला लागलाय मला बी. बघा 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 बघा, हे बघा केवढी गेंडा आहे ती. गेंडच गेंडा आहे ती बाबा डोंगरावर, गेंडच गेंडच गेंडा आहे ती. बरं भावानं फोटो काढले जरा भावाचं. आता मी जरा चप्पल काढतो. चप्पल काढली आणि आता पुढे निघालोय बघा. इथे इथे निघालोय, तर जाऊया. आलोय बघा इथं. केवढी मोठी दरी आहे बघा, केवढी मोठी.
पावसाला बरं का धीरे.
भावानं पाऊस बघा, पाऊस दिसत असेल बघा इथं इथं पाऊस. हा ह्यो पाऊस, पाऊस दिसला पाऊस. लवकरच आमच्यापाशी पोचलच, पण आम्ही काय हलणार नाही. भावांनो पाऊस यायला लागलाय बघा आमच्यापाशी. दोन मिनिटात पाऊस येतोय आमच्यापाशी, दोनच मिनिटात, दोनच मिनिटात पाऊस येतोय बघा. हे बघा पाऊस आलाय, आला का जोरात पाऊस आलाय बघा. कसला व्ह्यू हे दिरजा, कसला पाऊस. पाऊस आलाय जोरात, जोरात पाऊस आलाय, जोरात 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 पाऊस. लवकरच लवकरच माझ्यापाशी येते पाऊस, लवकरच. आपण पावसाबरोबर पळत जायचं आता. बाबा आपल्याला पाऊस लागण झालाय, पाऊस पळून जातोय आपल्यापासून. आलाय आलाय आलाय. लय भारी वातावरण झाले भावांनो. हो का पाऊस. डोंगर मागाशी दिसत होता, आता दिसायचाच बंद. आला बघा, काय घातले आला. भावांनो काय वाटतंय भावांनो गावाकडची मजा, ही असते गावाकडची मजा भावांनो. भावांनो पूर्ण भिजले भावांनो, पूर्ण असला पाऊस झालेला, बेकार भिजले बेकार. आणि डोंगरावर पाऊस तुम्हाला माहित नाही, उडून गेलो असतो उडून. विजाकडे किती आणि थंडी असली वाजत्या, बेकार वाजत्या भावांनो. येऊ का येऊ का बघाय तुम्हाला बघायचंय ही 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 गावाकडचं ही भावांनो, कळलं का? ही मजा असते गावाकडे, म्हणून म्हणतो या गावाकडे या.
भावाची मजा असते ती. हम्म. हे भावानं जातो आता घरी, लय भिजलोय, उगाच परत आजारी पडायचे म्हणून जातो. एकदा लांबचा व्ह्यू बघून घ्या तुम्ही. बघा असली मजा भावानं गावाकडे दिसते. हे मुंबई पुणे किती बारा तास काम करून घरी जाऊन झोपतात ना, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. बघा भावांनो, बघा भावांनो, मला काय दिसले तुम्हाला दाखवतो आता घरी जातात आता. हे बघा दिसलं की तुम्हाला, लय बेकार दिसतंय, तुम्हाला काय सांगू. हे बघा तुम्हीच बघा आता, कोणी तर ठेवलंय वाटतं इथं आणून, काय विषय काय माहित नाही, पण लय डेंजर एरिया हा, लय म्हणजे लय डेंजर एरिया आहे. चला जातो मी आता घरी, भिजलोय पण लय. आता मम्मी आता काय बोलते आता बघूया घरी जाऊन, भेटू थोड्या वेळात. भावांनो आता आलो मी डोंगराच्या खाली आणि ह्या दोघं तुम्ही म्हणशाल ही दोघं कुठे गेली, तर ती मधनं डोंगरा डोंगरातनं चालत आली ती. आवाज येतोय का तुम्हाला? इथेच बघा या झाड झाडामध्ये येतोय. बरं भावानो आपला ब्लॉग आजचा इथंच थांबवतो. एक मराठी मुलाला सपोर्ट करा. इथून पुढे तुम्हाला नवीन नवीन ठिकाण दाखवत जाईन, जे कुणालाच माहीत नाही अजून, मला पण माहीत नाही, मी शोधून काढतो तुमच्यासाठी. फक्त सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करा व्हिडिओ आवडला असता.
तो हेलो गाइस, इस चैनल को सब्सक्राइब करो और लाइक.